Yes, ma'am.
नमस्कार. अनेक दिवसांपासून विद्यार्थी, कर्मचारी आणि परिसरातील विद्यापीठामध्ये येणारे अनेक नागरिक, कामानिमित्तानं महाविद्यालयातून येणारे कर्मचारी यांची अशी मागणी होती की विद्यापीठ कॅम्पस हा फार मोठा आहे, जवळपास 550 एकरचा कॅम्पस आहे आणि विविध संकुलात जाण्यासाठी रिसर्च सेंटरच्या संशोधक विद्यार्थ्यांना विशेषतः ह्या बसची अतिशय आवश्यकता होती. विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सरांनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांसाठी नवीन प्रशासकीय इमारतीतून प्रत्येक संकुलात जाण्यासाठी, ग्रंथालय इमारतीत जाण्यासाठी, CIC सेंटरला जाण्यासाठी ही बस उपलब्ध करून दिली. त्यासाठी संशोधक विद्यार्थी, संकुलातील सर्व विद्यार्थी, महाविद्यालयीन कर्मचारी आणि विद्यापीठाचे कर्मचारी यांची फार मोठी सोय सरांनी करून दिली आहे. पाऊस आहे, ऊन आहे, याच्यापासून विद्यार्थ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचं संरक्षण व्हावं हा एक कुटुंब प्रमुख म्हणून जो सरांनी निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही सगळ्यांकडनं सरांचे खूप आभार मानतो आणि विद्यार्थी, कर्मचारी हे यांचा या सेवेचा नक्की फायदा घेतील अशी अपेक्षा व्यक्त करते.
नमस्कार, मी दीपाली अशोक चिट्टे, MBA first इयरच्या वर्गामध्ये शिकत आहे. विद्यापीठाने जी विद्यार्थ्यांसाठी ही बस उपलब्ध करून दिलेली आहे ती खरंच खूप चांगली बाब आहे, कारण आपला विद्यापीठाचा परिसर बघला तर खूप मोठा आहे, तर विद्यार्थ्यांना एका डिपार्टमेंटमधून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये जाण्यासाठी बराचसा वेळ लागतो. तर या बसमुळे विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा आणि ही बस विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्याबद्दल मी कुलगुरूंचे बी आभार मानते.
मी प्राध्यापिका संगीता संजय माकोणे, रसायनशास्त्र संकुल संचालिका. प्रथमतः सर्व प्रशासनाचे माननीय कुलगुरू, प्रकुलगुरू, अधिसभा सदस्य, व्यवस्थापन परिषद सदस्य या सर्वांचे अभिनंदन करते की अत्यंत मोलाचा डिसिजन केवळ घेतलाच नाही तर तो तातडीने अंमलात आणलेला आहे आणि ही अत्यंत निकडीची अशी गरज विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व प्राध्यापकांसाठी, जे की विविध कामांसाठी विद्यापीठात सतत येत असतात. विद्यापीठ हे शहरापासून थोड्याशा दूर अशा अंतरावर लोकेट असल्याने अतिशय निसर्गरम्य स्थळ म्हणून ओळखलं जातं. इथं केवळ विद्यापीठ परिसरातील विद्यार्थी नाही तर बाहेरून अनेक कामांसाठी, शैक्षणिक असेल, संशोधनाच्या विषयी काम असेल किंवा विविध कारण असतील तर हा परिसर असा सतत विद्यार्थ्यांनी आणि विविध व्यक्तींनी खुललेला असतो. यामुळे ह्या अशा सुविधेची, वाहन सुविधेची खूप गरज होती आणि ती गरज तातडीने भागून सर्वांना एक दिलासा प्रशासनाने दिला आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि प्राध्यापकांच्या वतीने, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी अभिनंदन करते आणि अशा प्रकारची ही सेवा विद्यापीठ परिसरात सतत चालू राहणार आहे. मग विविध विद्यापीठात असलेले जे विविध संकुल आहेत, वेगवेगळ्या अंतरावर आहेत आणि इथे चालण्यासाठी ग्रीन बेल्ट झोन आहे, तरीसुद्धा ही बस उपलब्ध करणं खूप गरजेचं होतं. यामुळे वेळेची बचत होणार आहे आणि विद्यार्थी कमी होऊन शैक्षणिक कामाकरता त्यांना वेळ मिळणार आहे. अध्यापनासाठी आणि अध्ययनासाठी एक पोषक असलेली सुविधा उपलब्ध झालेली आहे. सर्वांना शुभेच्छा देऊन प्रथमतः मी अनेक बाबींनी युक्त अशी ही सुविधायुक्त बस माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर यांनी सुरू केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करते.